रेकॉर्ड्स अपडेट करण्यासाठी फाईल्स लागतील. ए उठ उठ, ए आळशी उठ ना. अरे बापरे, पडलो असतो. आता फाईल्स घ्यायला गेलो आणि हिला जाग आली तर पुन्हा कटकट करेल. मी लवकर उठून काहीच उपयोग झाला नाही. झोप झोप, झोपून घे. तोपर्यंत मी बाकीच्या मेल्सना तरी रिप्लाय करतो. घ्या, बॅटरी डाऊन. अरे काय चाललंय आता? माझा चार्ज हिच्यामुळे होत आहे सगळं. माझ्याकडे आता इतका वेळ होता, सगळ्या ईमेल्सना रिप्लाय करून टाकला असता, तर चार्जरही तिच्याजवळ आहे, तिच्या त्या पलीकडे. नुसती छायाला झाली आहे माझ्या आयुष्यात. हाती आगाव. <laughs> आता हिच्याशी नीट वागायचंय, म्हणजे नीट वागतोय असं दाखवायचंय. एवढी मोठी गोष्ट कशी काय विसरू शकतो मी? आता हिला न उठवता चार्जर कसा घेऊ? इतकं दमून जाईपर्यंत खेळायची काय गरज होती? बाकीच्या बायका स्वतःला झेपेल जमेल इतकंच खेळल्या असतील ना? आणि ही जगावेगळी आहे ना. इतर वेळी जरा खाटखूट झालं तरी उठून बसते. आता मी आजूबाजूला इतका वावरतोय, इतकं बोलतोय, तरी ऐकू येत नाही. ठार झोपली आहे.
कलेच्या घरी समजा ठीक आहे हे कळलं की मला थंड वाटेल. तिच्याशी बोलल्याशिवाय मला काही चैन पडायचं नाही. फोनच लावून बघते तिला.
अरे काय बाई, तिच्या शेजारी फोन व्हायब्रेट होतोय तरी हिला जाणवत नाही काही? बेशुद्ध नाही ना पडली दमून दमून? ए ए उठ
काय झालं असेल? फोन का उचलत नाही? ही तर यायला तर पटकनी फोन उचलते.
उठ. अगं तुझ्या आईचा फोन वाजतोय, आता तरी उठ. काय करू आता, हिला उठवू कसा?
हा ग्लास जर भरलेला असता ना तर सगळंच्या सगळं पाणी हिच्या तोंडावर ओतलं असतं.
काय झालं?
सॉरी सॉरी सॉरी, तुझी झोपमोड झाली का? ऍक्च्युली काय, मी लॅपटॉपवर काम करत होतो आणि चुकून माझा धक्का लागला.
नाही, it's okay. किती वाजले?
7:30.
काय 7:30?
काय काल मंगळागौरीच्या कार्यक्रमामुळे तू खूप थकली होतीस ना, त्यामुळे तुला गाढ झोप लागली होती. मला तुझी झोपमोड करायची नव्हती खरं तर, पण काय नेमका ग्लासला धक्का लागला, त्याचं मला वाईट वाटतंय. Extremely sorry.
तुला काही झालं नाहीये ना नक्की? असा का वागतोयस?
मला मला काय झालंय? मी नॉर्मलच तर वागतोय.
तेच म्हणते मी, तू नॉर्मल कधी बोलतच नाही आणि वागत तर त्याहून नाही, म्हणूनच आगाऊ म्हणते मी तुला.
काहीही करा, तिचा अति आगाऊपणा कमी होणारच नाही. हरकत नाही, तुझा गैरसमज होऊच शकतो. काय मी लॅपटॉपवर काम पूर्ण करत होतो ना, मला माझा चार्जर हवा होता. माझा चार्जर देशील का please? Thank you. Files. Thank you, thank you so much.
आईचं 2 मिस कॉल.
हॅलो हॅलो,
हा आई बोल ग. सकाळी सकाळी फोन केला, सगळं ठीक आहे ना तिकडे?
बाय बाय, ही तर समजा ठीक आहे, पण तुमच्या घरी ही तर समजा ठीक आहे ना? म्हणजे वाद नाही ना झाले काय आम्ही गेल्यानंतर?
नाही आई, तू शांत हो, सगळं ठीक आहे इकडे. मी नुकतीच उठली आहे त्यामुळे फोन नाही घेऊ शकले ग. तू नको टेन्शन घेऊस काही.
अंबाबाई पावली म्हणायची. बरं मला सांग, आबाजी कसे आहेत? त्यांची तब्येत ठीक आहे ना?
आजोबांची तब्येत ठीकच आहे, त्यांना काय झालं?
तुला कोणी काही सांगितलं नाही?
नाही, काय झालं?
अगं तू रागारागात वर निघून गेलीस ना पूजेवर उठून, तेव्हा आबाजींना चक्कर आली, त्यांचं ब्लड प्रेशर लई मग काय ते हाय झालं, डॉक्टरांना बी बोलवलं. तुला काहीच माहित नाही?
काय आई काय सांगतेस तू हे? अगं मला हे काहीच माहित नाही आणि नंतर मला कोणी काही सांगितलं पण नाही. ठीक आहे आई, मी बघते काय करायचं.
खले एक बोलू का तुला? आबाजीना आपल्या कोल्हापुरात किती मान आहे, किती आदर आहे, तसंच ते बी समजास आदर आणि मान देतात, प्रेम देतात ग. पण त्यांचा त्यांच्या कुटुंबावर लई जीव आहे. आबाजी आपल्या कुटुंबाला, आपल्या घरच्यांना लई महत्वाचं समजतात. त्यामुळं त्या घरात काय बी चुकीचं घडलं ना, त्या आबाजींना लई त्रास होतो ग. काल जो काय प्रकार घडला घरात त्यावरनं मला लई जाणवलं ते.
हो आई, मलाही हे माहिती आहे.
हे बघ, मला माहितीये माझी कला कधी बी चुकत नाही, कधी बी अविचाराने वागत नाही. पण काल जे समज झालं, साहजिक आहे तुला राग येणं, पण रागा रागात तुझे काल उठून गेलीस हे मला बी आवडलं नाही बघ. हे बघ, त्याच अविचारामुळं आबाजींना त्रास झाला ना. ह्या पुढे बाळा कधी बी अशी अविचाराने वागू नको.
जे काय होईल पण आबाजींना डोळ्यासमोर आण, त्यांचा विचार कर, त्यांचं मन राख. करशील ना एवढं बाळा?
हो आई, मी घेईन काळजी.
बर, आता जा त्यांच्याकडं, त्यांच्या तब्येतीची चौकशी कर आणि मला सांग काय ते. मला बी लई टेन्शन आलंय ग.
हो ठीक आहे, मी तुला कळवते. आता ठेवते. हा, उठायला उशीर झालाय मला. बाय.
चालतंय, बरं आठवणीने फोन कर.
हो ठीक आहे. चांदेकर, काल जगभरातला इथे मला काय काय ऐकून गेलास, पण आजोबांना काल भोवळ आली होती, घरी डॉक्टर येऊन गेले, हे का नाही सांगितलंस मला?
तू नीट आठव एकदा, काय दुनियाभरचं बोललो मी? मी ऍक्च्युली बोलण्याचा प्रयत्न करत होतो. मी एखादं वाक्य जरी बोललो तरी तू मला कापत होतीस, तोडत होतीस. पण एनिवे, काल तुला सांगून काही उपयोगच नव्हता, कारण तुझी तशी मनस्थितीच नव्हती. म्हणून म्हटलं उगाच पॅनिक होशील.
माझी मनस्थिती? तू कधीपासून माझ्या मनस्थितीचा विचार करायला लागलास?
सॉरी, चुकलं माझं. मी ऍक्च्युली तुला सांगायला हवं होतं, पण तू काळजी करू नकोस आता. आता आवाज स्टेबल आहे.
असा काय हा? का असा वागतोय चांदेकर? आणि सॉरी हे गणितच चुकीचं आहे. अचानक सॉरी का म्हणायला लागला एवढा? असो. बरं चांदेकर ऐक, मला उठायला उशीर झालाय. खाली ब्रेकफास्टचं चहाचं कोणी काही बघितलंय का मला माहित नाही, कारण रजनी मॅडम अंजू दोघी दमल्या असतील. मी पटकन खाली जाते फ्रेश होऊन. हे गादी वगैरे मी नंतर आवरते. हा
वा, काय माज आहे. मी हो म्हणालो का, मी नाही म्हणालो का, मुळात मला काय म्हणायचंय हे ऐकूनच घेतलं नाही, डिरेक्टली निघून गेली. हिचं काम अर्धवट राहिलं आणि माझं काय, माझं काम सकाळपासून खोळंबलंय. नॉर्मल राहा, नॉर्मल राहा. तिच्याशी आपल्याला बरं वागायचंय, लक्षात ठेव, विसरू नकोस, विसरू नकोस. हा,
चांदेकर, मी परत एकदा तुला सांगते, मी उशीर झालाय त्यामुळे आधी खाली जाते. ब्रेकफास्ट वगैरे सगळं उरकलं की मी स्वतः वर येऊन माझी गादी गुंडाळून ठेवेन. थोडा वेळ फक्त सहन कर. पसारा पसारा म्हणून नंतर कटकट करू नकोस माझ्या डोक्याशी. आज उठायला उशीर झाला त्या नादात सूर्याने उगवायची दिशा बदलली की काय? आज असा विचित्र का वागतोय? म्हणजे नेहमी विचित्रच वागतो पण ते नॉर्मल आहे. आज नॉर्मल वागतोय ते विचित्र आहे. हा वाद घालतच नाहीये ते बघून मला कसं तरी वाटतंय. जाऊ नाही, तुला काही नाही, माझं माझ्या मनात काहीतरी चालू होतं म्हणून जाऊ दे म्हणाले, तुला नाही.
काय जाऊ दे, खोली माझी आणि पसारा हिचा. तिला चांगलंच माहितीये मला हा अजागळपणा अजिबात आवडत नाही, मला सगळ्या गोष्टी परफेक्ट लागतात, तरी मुद्दामून करते सगळं. अरे अच्छा, पण हीच तर संधी आहे, हे कसं विसरलो मी?
आयुष्यात पहिल्यांदा कोणाची तरी गादी गुंडाळतोय. काय काय करावं लागणार तुझा.
Good morning Rajani madam. Sorry, मला उठायला थोडा उशीर झाला, सगळं तुम्हाला दोघींनाच करायला लागलं. इतका डोळा लागला ना की कळलंच नाही.
आता असू दे कला, मी सगळ्यांसाठी नाश्ता केलेला आहे. तू ये बस, खाऊन घे बरं. आमचा पहिला चहा झालाय आणि नाश्त्यानंतरचा चहा अंजू करेल. अंजू, तिला वाढ बरं पोहे.
रजनी मॅडम राहू द्या, तुम्ही खाऊन घ्या, मी करते ना पटकन चहा. आणि हे काय आजोबा नाही आले अजून? झोपलेत का ते?
यो काय मी आलो. आता सकाळ झाली म्हटल्यावर कशाला झोपून राहायचं? बोल, कशा पायी माझी आठवण काढत होतीस?
आजोबा, मला तुम्हाला सॉरी म्हणायचंय. काल मी रागाच्या भरात वर निघून गेले तेव्हा तुम्हाला खूप त्रास झाला असं कळलं, पण खरंच मला माहित नव्हतं, अजिबात कल्पना नव्हती. माझं मन मला खातंय. आजोबा, खरंच खूप मनापासून सॉरी, माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला.
आता सॉरी म्हणून काय उपयोग? जे व्हायचं होतं ते झालंच ना, ते थांबवू नाही शकलो आपण. म्हणूनच कुठल्याही वागण्याचा आधी विचार करावा. रागाच्या भरात कुठलीही कृती केली ना तर ती अविचारानेच होते आणि चुकीची होते.
लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागामध्ये आता असं पाहायला भेटणार की कला वरती तिच्या रूममध्ये येते तेव्हा तिची गादी अद्वैतने ऑलरेडी गुंडाळून ठेवलेली असते. तेव्हा ती अद्वैतला विचारते, हे काय, माझी गादी कोणी गुंडाळली? तेव्हा अद्वैत तिला बोलतो की मीच गुंडाळली, तुला थोडी मदत व्हावी म्हणून. तेव्हा कला त्याच्यावर ओरडते की तुला माझी गादी गुंडाळायला कोणी सांगितली होती? तेव्हा आता अद्वैत मनात विचार करतो की हिला आता विश्वास बसेल असं काहीतरी पटवून द्यावा लागेल. त्याच्यानंतर कला ही आजोबांना विचारते, आजोबा उद्या रक्षाबंधन आहे, त्यासाठी मला माहेरी जायचं होतं. तर आता सरोज तिला बोलते की काय गरज आहे तुला माहेरी जायची, तुला तर भाऊसुद्धा नाही. आता काय होणार हे पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.